नगर परिषदेच्या हलगर्जीपणामुळे प्रभाग क्रमांक 4 मध्ये घाणीचे साम्राज्य. दिनांक 21 जून 2025 रोजी नगर परिषद यांच्या लापरवाही व हलगर्जीमुळे प्रभाग क्रमांक 4 मध्ये प्रत्येक राहणाऱ्या कुटुंबातील आरोग्य धोक्यात. पावसाळ्यामध्ये या फेकलेल्या कचऱ्यावर ढोर चरतात. गाय, म्हशी, बकरी अनेक प्रकारचे ढोर वेगवेगळ्या पदार्थ पिशव्या खाण्यात येतात आणि येण्या जाण्याच्या रस्त्यावर पावसाळ्यामध्ये वास सुटतो. या फेकलेल्या कचऱ्याचा जवळपासच्या लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत आहे. वारंवार नगर परिषदेला कळून सुद्धा नगर परिषद कोणत्याच सफाई कामगार व कर्मचारी आलेला नाही. नगर परिषदेच्या लापरवाही हलगर्जीमुळे पावसाळ्याच्या दिवसात असेच चालत राहिले तर प्रत्येक कुटुंबाच्या आरोग्याला धोका होऊ शकतो. प्रभाग क्रमांक 4 मध्ये नगर परिषद कर्मचारी किंवा अधिकारी यांनी लक्ष देऊन घंटागाडी पाठवून स्वच्छ भारत मिशन ची लाज राखून नगर परिषद अधिकाऱ्यांनी काळजीपूर्वक दक्षता घेऊन जीवितहानी होण्यापासून वाचवावे आणि नागरिकांना न्याय द्यावा, हीच त्रस्त सामान्य नागरिकांची मागणी. Maharashtra Public News, Karanja Lad.